कसे आहात? मजेत आहात ना?
मजेत, मजेत.
हसताय ना? हसत राहा. तर आज आमचे हे पाच दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होत आहे. तर हे माझे सगळे बांधव आता पाच वर्षाचे पाच दिवसाचे गणपती घेऊन चालले होत. तर आर्थिक नवीन बँजो मागवलेलो आम्ही. या वाजाप तुमका हय खंय भेटणार नाही, या कोकणातच भेटत तुमका वाजाप. नमस्कार मित्रांनो, तुमचं कोकणी युट्यूब चॅनल वरती स्वागत आहे. कसे आहात?
हा, मजेत, मजेत.
मजेत आहात ना? हसताय ना? हसत राहा. तर आज आमचे हे पाच दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होत आहे. तर आमच्या कालवशीवर आता आम्ही विसर्जनासाठी आमचे गणपती घेऊन जात आहोत. तर आता ती तुम्हाला आमची विसर्जनाची पद्धत दाखवतो, चला तर पाहूया विसर्जनाची पद्धत. तर आता आम्ही आमचा समुद्र किनारा तुम्हाला दाखवत आहे.
खूप लांब आहे म्हणत आमचा.
थोडा दोन किलोमीटरवर पडतो तो आमचा समुद्र किनारा. हा निसर्गरम्य असा कालवशी एरिया आहे. तर हे आमचे गणपती चालले आहेत असे वाजत गाजत असे व्यवस्थित. आणि हे गणपती चाललेत आमचे, पाच दिवसाची सांगता होत आहे गणपतीची. तर हा आमचा असा निसर्गरम्य असा वातावरणात सुंदर असा कालोशीचं दृश्य दिसत आहे. बघा पूर्ण सगळीकडे तुम्हाला हिरवळ दिसेल. बघा
पाऊस लागता म्हणा आमच्याकडे जाम.
थोडा पाऊस कमी झालाय आता, मध्ये मध्ये पडतोय.
कोकणी बोल.
तर अशी युट्यूब चॅनलला फरमाईश होती की कोकणी माणूस असं नाव आहे, पण युट्यूब चॅनलला तुम्ही शुद्ध मराठी का बोलता असे विचारत होते. तर त्यांच्यासाठी हा मी आता दुसरा ब्लॉग काढणार आहे माझा लवकरच कोकणी युट्यूब म्हणून, तर तो पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, मी तुमका सांगितलं होतं की ह्यो आमचो कालवशी असो निसर्गरम्य समुद्र किनारो लागलो हा आमका. तर तुमका आता तुम्ही दाखवतोय ह्यो समुद्र किनारो. तुम्ही बघतलास की तुमचो काळजाचो एक टोको चुकोकच होयो असं माका वाटता. तर हे आमचे सगळे भावकी पुढे चालली या गणपती घेऊन. तर आता तुमका दाखवतोय बघा, मुंबईच्या पाण्यात आणि आमच्या ह्या कोकणच्या किनारपट्ट्याच्या समुद्राच्या पाण्यात किती फरक हा तो तुमका हयसूनच दिसत असात. बघा तुमका जरा तरी या पाणी काळा दिसता काय, बघा कसा दिसता ता. तर याच्यात तुमका समजला असत की कोकणात काय हा आणि काय नाही आता. तर हे माझे सगळे बांधव आता पाच वर्षाचे पाच दिवसाचे गणपती घेऊन चालले होत. ह्या बघा तुमचा आता ह्यो आमचो देव, आमचो कोकणातलो बीच, ह्यो कालवशी बीच म्हणतात एका. हे तुमका दिसत असत बघा किती सुंदर आणि असो स्वच्छ तुमका बीच दिसत असत बघा.
ह्यो आमचो दातो, ह्यो एकदम नावाजलेलो गरकड्यांचो असो दातो. याच्यावर मोठे मोठे मासे सुरमय तांबवशी बिंबवशी मारतात, मोठे दोन दोन किलो चार चार किलो दहा दहा किलोचे मासे मारतात. आणि हे आमचे आता गणपती पाच दिवसाचे चालले आहेत. हे बघा, हे तुमका दिसत असतील.
एकच आहे म्हणा तो.
आणि आणि एक खास वैशिष्ट्य म्हणजे आमची ही घाटी कशी चालली आहे ती बघा. ह्याच्या घाटीतून आम्ही पाच फुटाचे दहा फुटाचे गणपती कसे नेत असतील हे विचार करण्याची गोष्ट हा. ह्या खास आकर्षण हा आमच्या कोकणातल्या गणपतींचा. बघा कसे उतरतात बघा. अशी किचकट वाट असताना पण आमच्याकडे गणपतीचा किती फॅड हा आता बघा. हे गावकर सगळे पुढे चलताना दिसतील तुमका. तो मोठो गावकर आमचो संदीप बाईत म्हणून तो सगळ्या पोरांका दाखवता, आम्ही ह्या केला ता केला, सगळा शिकवता त्यांका. पुढची पिढी पण ता शिकवून पुढे चालू हवी असा त्याचा म्हणणं. ता सगळा तो शिकवता त्यांका सगळ्यांका. आता हात धरून तो दाखवता, कारण त्याका पण असं वाटता की त्याची पुढची पिढी काहीतरी करूक हवी. आणि ह्यो आमचो पारंपरिक वारसो चालवणारो एक आता जाणतो गावकर म्हणून हा संदीप बायत. तर तुमका दिसतच असतात बघा किती घनदाट आणि हिरवा गार असा जंगलासारखा दिसता, एकदम मस्त बघा. तर कसं वाटलो माझा व्हिडिओ मित्रांनो? तर ह्या व्हिडिओ तुमका आवडलो असा तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचो कोकणी माणूस. असेच व्हिडिओ तुमका भेटत जातील. आता माझं लवकरच मासेमारीचो व्हिडिओ येणार हा. मी लवकरच टाकीन तो व्हिडिओ. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल का ॲक्टिव्ह राहूशाल अशीच मी आशा बाळगतोय.
वार्षिक असता.
तर यो मित्रांनो, आमचा आता गणपती हळूहळू बघता बघता समुद्र किनाऱ्यावर इलेलो हा. हे आता आम्ही वाळूवर यांका घेऊन जाणार, त्यांची आरती पूजा करणार, मग ते विसर्जनाची तयारी करणार. तत्पूर्वी ह्या आमचा या जागरूक देवस्थान हा जांगळो बाबा म्हणून, तर तुमका दिसतच असात. ह्या लय जागरूक देवस्थान हय. त्याची खूप मोठी कहाणी हा ती प्राचीन काळाची आमका आमच्या पूर्वजांनी सांगून ठेवला नाही हा, त्याच आम्ही आमच्या पुढच्यांका सांगताव.
ही आमची मसवटी, ही धरली मसवटी.
ही आमचा स्मशान, ही आमचा स्मशानभूमी.
जरा मोडली हवेन
हय वारो काय ठेवीत नाही, हे आमचे असेच असतात.
पण हा
आता काय करणार.
घरांचा मस्त बनवला मी वापर.
तुला वापरात
तर हे गणपती आता आमचे वाळूवर पोचले होत. तर आता ते गणपतींची आरती बिरती होतील, त्याचं पण ब्लॉग एक लवकरच मी टाकीन.
करता दुःख हरता वार्ता
आमच्या आमचे पाच दिवसाच्या गणपतीची आरती चालू झालेली आहे देवानंतर.
विघ्नाची पूर्वी पूर्वी
चला आता आपण आरती उभे राहूया.
कंठी शोभे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती.
गेल्या मोड फोडशील
जय मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न चर्चित फळा तुझ गौरी कुमरा. चंदनाची ओटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट
तर आर्थिक नवीन बँजो मागवलेलो आम्ही.
मोकुरे सगळे सागरी.
ह्या वाजप तुमका हय खंय भेटणार नाही, या कोकणातच भेटत तुमका वाजप.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना. जळ वक्रा सुंदर त्रिनयना. सहस्रामाचा वार्ता हे सजना. संकटी पावावे निर्वाही रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवलवती विकळाळा.
ह्या तो घमेल वाजवता तुम्ही असा समजू नको की ह्या घमेल वाजवता बाबा. तो नाद ऐका त्याचो, त्यांनी तो नाद लावला ना तो मनापासून इलेलो हा. वाजपात काय नाही, वाजवणाऱ्याच्या मनाचा प्रश्न, तो खय पण त्याची आरती करू शकता, ह्या सिद्ध करता तो.
देव जय देव कपूर गौरा भोळा नयने विशाळा. अर्धांगी पार्वती
अशी कोकणी माणसाची भोळी भक्ती हा.
उदराना नीलकंठ निळा. ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय शिव शंकरा. वाळू जय देव जय देव. रामाची अवधी दर सापडले. सेतू हनुमान प्रसन्न केले. नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा. आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव जय देव जय देव. अनेक अनेक अनंत पूजन भावे वाळू मे नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव विद्या तमेव तमेव सर्व मम
मित्रांनो, इथे तुम्हाला दोन बोटी दिसतील. इथं आमचं बंदर आहे. इथे छोट्या छोट्या मासेमारीवाल्यांच्या बोटे तुम्हाला दिसतील. हे बघा, इथं
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया.
पाण्यात गणपती घेऊन जातात. ते आता आमच्या पाच दिवसाच्या गणपतीची विसर्जनाचा शेवटचा क्षण. तर आता गणपतीला घेऊन जात आहेत पाण्यात. तर
फोटो काढ, फोटो काढ.
पाणी गळाला.
तर देवबाप्पा आमचे निरोप घेत आहेत आता जाता जाताना.